नात्यातील मुलीच्या प्रियकराची हत्या, पिंपरी चिंचवडमध्ये अकरा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल, नऊ जणांना अटक. पिंपरी चिंचवड शहरात एक धक्कादायक घटना समोर आली, जिथे नात्यातील एका मुलीच्या सव्वीस वर्षीय प्रियकराला अकरा जणांनी केलेल्या बेदम मारहाणीत त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांनी अकरा आरोपींविरुद्ध कट रचून खुनाचा गुन्हा दाखल केला असून आतापर्यंत नऊ जणांना अटक केली आहे. ही घटना बावीस जुलै रोजी पिंपरीतील सांगवी परिसरात असलेल्या देवकर पार्कमधील एका खोलीत घडली. मयत तरुणाचं नाव रामेश्वर खेंगट असून त्याचं त्याच्याच नात्यातील एका तरुणीसोबत प्रेम संबंध होते. मात्र रामेश्वरचा स्वभाव आणि त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याच्या संशयावरून तरुणीच्या कुटुंबियांनी त्यांच्या लग्नाला विरोध केला होता. रामेश्वर त्याच्या आईवडिलांसोबत त्यांच्या घरी गेला. तिथे दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झाला आणि याच वादातून तरुणीचे वडील आणि इतरांनी रामेश्वरला एका खोलीत नेलं. तिथे त्याच्या गुप्तांगावर, डोक्यात आणि शरीराच्या इतर भागांवर बेदम मारहाण केली. या मारहाणीत रामेश्वर गंभीर जखमी झाला. त्याला उपचारांसाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही त्याला वाचवता आलं नाही.
त्यात त्याचा मृत्यू झाला. हे सगळं नेमकं काय प्रकरण आहे? किती जणांना आतापर्यंत अटक झालेली आहे?
यामध्ये बंड गार्डन पोलीस स्टेशनवरून अकस्मात मयत रजिस्टर नंबर झिरो नंबरने दाखल होऊन आला. अकस्मात मयत रजिस्टर नंबर घटना आमच्याकडची असल्यामुळे त्यांनी दाखल करून आमच्याकडे पाठवली. आम्ही इकडे मयत दाखल केली एक्क्याऐंशी ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे. मयत दाखल केल्यानंतर ते पेपर सगळे अवलोकन केले. अवलोकन केल्यानंतर त्यात असं निदर्शन आलं की ते त्याला मारलेलं आहे, ते काय अकस्मात मयत नाही, त्याला मारलेलं आहे, मर्डर आहे तो. सगळं पेपर अवलोकन करून लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांच्या नातेवाईकांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना बोलवून घेतलं. रवी घेंगाट म्हणून मैताचे वडील आहेत, त्यांच्याकडे पूर्ण चौकशी केली. त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्या नात्यातली मुलगी आहे, त्या मुलगीसोबत ते संबंध होते, प्रेमसंबंध होते, पण तो मुलगीच्या घरचे थोडंसं नाकारत होते लग्नासाठी म्हणा किंवा पुढच्या बोलणीसाठी नकार देत होते. त्यामुळं त्या मुलाला ते टेन्शनमध्ये होता थोडं आणि त्या मुलाने थोडंसं गळफास लावून घेण्याचाही प्रयत्न केला होता. त्यात त्यात घरच्यांनी तात्काळ हे करून त्याला वाचवलं. आणि त्यानंतर मग मुलीचे घरचे, मुलीचे घरचे नातेवाईक म्हणजे आई वडील किंवा मामा तर सगळ्यांनी त्यांना बोलणीसाठी बोलवलं इकडं आपले पिंपळे गुरवला. घरी आल्यानंतर मग तिथे थोडी त्यांची बोलाबोली झाली. बाचाबाच झाल्यानंतर आई वडिलांनी ह्या मुलाला, हा जो मुलगा आहे मयत, तर त्याला मारहाण केली त्या ठिकाणी. ही घटना आहे साधारण बावीस सातची वगैरे आहे, बावीस सात पंचवीसची घटना आहे ही. त्यानंतर ते आपसात नातेवाईक असल्यामुळे त्यांनी फारसं हे नाही केलं. ते ते मारहाण झाली, परत मग ते गेले निघून, ते ताडीवाला रोडला राहिले तिकडे. मारहाण झाल्यानंतर त्याला संध्याकाळी गेले तिथे ते लघवीला वगैरे त्रास होत होता, म्हणून ते बुधराणी हॉस्पिटलला ॲडमिट केलं. तर तिथं लक्षात आलं की त्याची किडनी केतरी वगैरे हे झालेले आहे, लघवी होत नाही, डायलिसिस वगैरे करावं लागेल. त्यानंतर मग घरच्यांनी प्रयत्न केले, औषधोपचार करायचा प्रयत्न केला, पण ते काही त्याला यश आलं नाही. सव्वीस सातला तो एक्सपायर्ड झाला, तिथे मयत झाला तो.
सव्वीसला एक्सपायर झाल्यानंतर मग बंडगार्डन पोलिसच्या एडी दाखल झाली बंडगार्डन पोलीस स्टेशनला आणि त्यांनी मग ते स्टेटमेंट वगैरे घेतलं, सगळं हे करून ते आमच्याकडे पाठवलं. ते लक्षात आल्यानंतर आम्ही मग ते सगळं स्टेटमेंट घेऊन पुढं अधिक तपास करून त्यामध्ये अकरा आरोपी अटक केलेले आहेत, जे की मारायला होते त्या ठिकाणी त्या पोराला. त्यामध्ये मुलीचे वडील, आई, मामा, मावस भाऊ, चुलत भाऊ हे सगळे अकरा जण आहेत. त्यामध्ये महिला दोन आहेत, त्या महिलांना अटक केलेली आहे. आज पोलीस कस्टडीसाठी माननीय कोर्टाकडे हजर केलेलं आहे त्यांना. पुढील अधिक तपास करून आणखी काही ह्यात निष्पन्न होते का पाहतो. तरुणावर गुन्हे दौंडला दाखल आहेत. आम्ही चौकशी केली, त्यामध्ये तरुणावर त्या गुन्हे दाखल आहेत. पोस्को वगैरे गुन्हे दाखल झाल्याचं निदर्शन आलेलं आहे. अधिक आम्ही बघत आहोत त्यामध्ये काय अजून ती केस कुठल्या स्टेजला आहे हे पण त्यामध्ये आम्ही बघत आहोत.
हम्म. नाव काय तरुणाचं त्या?
एक रामेश्वर रामेश्वर घेंगाट, रामेश्वर रवी घेंगाट.
महेश.